ज्येष्ठ पत्रकार प्रशांत जोशी यांचा स्वर्गीय अविनाश कुलकर्णी आदर्श पत्रकारिता पुरस्काराने सन्मान करण्यात आला.
सोलापूरला पत्रकारितेचा मोठा इतिहास आणि वारसा आहे. पत्रकार अभ्यास करून सखोल पद्धतीनं प्रश्न मांडतात. विविध प्रश्नांच्या मुळाशी जाणारी पत्रकारिता ही आज महत्त्वाची आहे. त्यामुळे प्रश्न मार्गी लागतात. विकासाला पूरक असं काम पत्रकारितेतून घडतं, असं प्रतिपादन महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं. दरम्यान श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहात ज्येष्ठ पत्रकार कैलासवासी अविनाश व्यंकटेश कुलकर्णी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा पहिला आदर्श पत्रकार पुरस्कार दैनिक संचारचे वरिष्ठ उपसंपादक प्रशांत जोशी यांना महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ विचारवंत रवींद्र मोकाशी, कुलकर्णी यांच्या पत्नी नीता कुलकर्णी, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, खजिनदार किरण बनसोडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. रोख रक्कम, सन्मानपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. दरम्यान डॉक्टर ओंबासे यांनी एकाच वृत्तपत्रात अनेक वर्ष एकनिष्ठपणे पत्रकारिता करणं हे आदर्शवत आहे. एकनिष्ठता महत्त्वाची असल्याचं सांगून पत्रकार प्रशांत जोशी यांच्या कार्याचा त्यांनी यावेळी गौरव केला.
पण 30 वर्ष एकाच ह्याच्यामध्ये आपली सेवा देणं म्हणजे खरंच मानण्याजोगं आहे. आणि शेवटी कसं असतं की आपले जे दोन्ही दैनिक वगैरे आहेत त्यांची कपॅसिटी ॲज कम्पेअर टू जे मोठे मीडिया समूह आहेत त्यांच्या मानानं आर्थिक क्षमता कमी आहे, त्यामुळे त्यांच्याकडे येणारं मानधन असेल काय असेल ते कमी असतं. त्या मानानं तुम्ही जवळजवळ 30 वर्ष एकाच ह्याच्यामध्ये एकतरी पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं एकनिष्ठता ज्याला म्हणायची तर त्याला त्याच्यामध्ये मला वाटतं आपण म्हणजे नक्कीच मी तुम्हाला ॲक्च्युली प्रश्न विचारणारच होतो की तुम्ही कधीपासून आहे तिथं, तर मला विशेष आनंद वाटतो की म्हणजे 30 वर्ष एकाच आपले जे दैनिक आहे आणि किंवा आपले जे वर्तमानपत्र आहे त्याच्यामध्ये आपण काम करताय. तर जसं तुम्ही आणि मला सुरुवातीलाच मी जॉईन झाल्यानंतर मला वाटतं मी जेव्हा तुम्हाला आकाशवाणीला एक इंटरव्ह्यू दिला होता तेव्हा मला काय फारसं माहीत नव्हतं. आता नंतर एखादं घ्यायला पाहिजे, आता बऱ्यापैकी कळलंय मला. तेव्हा मी सुरुवातीला असं जनरल जनरल तुम्हाला उत्तर दिली, आता थोडंसं म्हणजे 2-3 महिने आल्यानंतर थोडासा अंदाज आलाय म्हणजे काय महापालिका काय असते कसं असते.
दरम्यान सत्काराला उत्तर देताना जोशी म्हणाले की अविनाश कुलकर्णी यांची तत्वनिष्ठ निस्वार्थी पत्रकारिता आदर्शवत आहे. त्यांचं पत्रकारांना वेळोवेळी मार्गदर्शन लाभलं. त्यांच्या नावे दिला जाणारा पुरस्कार हा माझ्यासाठी प्रेरणादायी असल्याचं मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
आज पुन्हा प्रकर्षाने जाणवली की आज अविनाश सरांच्या, अविनाश कुलकर्णींच्या हस्ते पुरस्कार मिळतो आणि त्यांच्या नावाने मिळतो. मला असं वाटतं की राजभवनमध्ये जो पुरस्कार मिळाला त्याच्यापेक्षा हा अधिक महत्त्वाचा पुरस्कार. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळतोय, खरं तर अलीकडच्या काळामध्ये कुणाच्या हस्ते पुरस्कार मिळतो हे लक्षात घेऊन पुरस्कार स्वीकारले जातात. डॉक्टर सचिन ओंबासेबद्दल मी सांगायची गरज नाही, गेल्या 2 महिन्यापासून तुम्ही अनुभवताय, ज्याचा उल्लेख किरण बनसोडेंनी केला.
प्रारंभी कैलासवासी अविनाश व्यंकटेश कुलकर्णी यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. प्रास्ताविक श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी केलं, तर सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन खजिनदार किरण बनसोडे यांनी केलं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर तसंच पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.